पुणे काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने उत्कृष्ट कामगिरी करत सराईत दुचाकी चोरास अटक केली असून त्याच्याकडून चोरीस गेलेल्या चार दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत 2,80,000 रुपये आहे. काळेपडळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 504/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) अन्वये दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार शाहिद शेख व अतुल पंधरकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून आरोपीस चोरी केलेल्या दुचाकीसह ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे नाव अब्बास उर्फ कलिंगड सय्यद पठाण, वय 19 वर्षे, राहा शिवनेरी नगर, कोंढवा, पुणे असे असून तपासादरम्यान त्याने यापूर्वीही पुणे शहरातील विविध पोलीस ठाणे हद्दीतून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपीकडून Splendor plus, Splendor, Honda Passion Pro आणि होंडा शाईन अशा चार दुचाकी वाहने हस्तगत करण्यात आली असून त्यामुळे काळेपडळ, हडपसर व लष्कर पोलीस ठाण्यांतील गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ 6 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अतुलकुमार नवगिरे, हडपसर विभाग आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, काळेपडळ पोलीस स्टेशन यांच्या सूचनेनुसार पार पडली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव यांच्यासह पोलीस अंमलदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, किशोर पोटे, शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी व महादेव शिंदे यांच्या पथकाने प्रशंसनीय कामगिरी बजावली.